नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो भंडारपुळे बीचच्या जवळ. मित्रांनो, हा जो रस्ता पाहताय हा सरळ रस्ता गेला भंडारपुळे बीचवर. एक साधारणपणे 300 ते 350 मीटरच्या अंतरावर भंडारपुळ्याचा बीच आहे. म्हणजे हार्डली 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण बीचवर जाऊ शकता. आणि हा जो प्लॉट आहे हाच विक्रीसाठी उपलब्ध आहे. प्लॉटचं क्षेत्रफळ आहे 6 गुंठ्याचं आणि 6 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे. 7-12 सेपरेट आहे, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही आहे. मित्रांनो, आता प्लॉटविषयी अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून एक्झॅक्टली प्लॉट कुठे आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा ॲग्रिकल्चर प्लॉट? 6 गुंठ्याचा प्लॉट आहे, रस्ता हा लागून आहे आणि बीचच्या अगदी जवळ आहे. वॉकिंग डिस्टन्स साधारणपणे 2 ते 3 मिनिटावर. तुम्हाला मित्रांनो ह्या ठिकाणी आपलं हक्काचं फार्म हाऊस साध्य करायचं असेल तर त्या दृष्टिकोनातला अतिशय उत्तम असा आजचा प्लॉट आहे. गणपतीपुळे देवस्थान आपल्या जागेपासून साधारणपणे 2.25 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे टुरिझम या आजूबाजूच्या परिसरामध्ये अतिशय उत्तमरित्या चालतं. त्यामुळे या जागेमध्ये आपण इको रिसॉर्ट किंवा होमस्टे या गोष्टी नक्कीच करू शकता किंवा तुमच्या फॅमिलीसाठी आपलं हक्काचं घर नक्कीच बांधू शकता. मित्रांनो, ही प्रॉपर्टी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, पण ही प्रॉपर्टी परचेस करण्यापूर्वी जी गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे ही आहे शेतजमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला आवश्यक आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, गणपतीपुळ्याच्या जवळ बीचपासून साधारणपणे वॉकिंग 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर एखादी आपल्या फार्मसाठीची प्रॉपर्टी पाहिजे असेल तर ही प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी.
जवळची बाजारपेठ म्हणाल तर गणपतीपुळे बाजारपेठ एक मोजून 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. रत्नागिरी सिटी इकडनं 18 किलोमीटरच्या अंतरावर. रेल्वे स्टेशन म्हणाल तर रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या या जागेपासून 25 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, माती रस्ता प्लॉटला कनेक्टेड आहे आणि पाण्यासाठी तुम्हाला विहीर किंवा बोरवेल याची सोय मात्र नक्कीच करावी लागेल. पाठीमागे आपण जे फार्म हाऊस पाहतात किंवा शेतघर पाहतात, या ठिकाणी ज्या विहिरी आहेत त्या विहिरींना साधारणपणे 15 फुटावर पाणी आहे. त्यामुळे उत्तम प्रकारचं पाणी या जागेमध्ये तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारी उपलब्ध आहे. 100% माती स्वरूपाचा आजचा प्लॉट आहे. मित्रांनो, पाठीमागे ज्या प्रकारे पाहताय त्या प्रकारची नारळाची लागवड आपण या जागेमध्ये नक्कीच करू शकता आणि आपलं हक्काचं फार्म हाऊस देखील नक्कीच बांधू शकता. या 6 गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते 32 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की मिळून जाईल. आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.